23,453.
छापल्याप्रमाणे.
आदरणीय सभापती महोदय, बालकाचा मोफत व शिक्षणाचा अधिनियम 2009 महाराष्ट्रामध्ये लागू झाल्यानंतर या ठिकाणी यापूर्वीची संच मान्यतेच्या संदर्भातलं जे धोरण होतं की तुकडीनिहाय पॅटर्न विचारात घेऊन संच मान्यता केल्या जायची, परंतु 28 ऑगस्ट 2015च्या शासन निर्णयानुसार तुकडीनिहाय पॅटर्न बंद करून विद्यार्थी संख्येनिहाय पॅटर्न त्या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता केल्या जात आहे, परंतु हल्ली यापूर्वीचे सर्व शासन निर्णय रद्द करून शासनाने 15 मार्च 2023ला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये नुसार महाराष्ट्रामधल्या अनुदानित शाळा बंद पडतील की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या शासन निर्णयामध्ये महाराष्ट्रातील भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता, डोंगराळ नक्षलग्रस्त आदिवासी विभागाचा विचार न करता महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी विद्यार्थ्यांसाठी हे निकष लागू करण्यात आलेले आहेत आणि या निकषाचा जर 100% अंमलबजावणी केली तर महाराष्ट्रातील अर्ध्या शाळा बंद पडल्याशिवाय राहणार नाही. या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे या ठिकाणी शाळा बंद पडतील, अनेक शिक्षक अतिरिक्त होतील, अनेक मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक सुद्धा अतिरिक्त होतील.
प्रश्न विचारा.
त्यामुळे या शासनाने हा जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे हा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा अशा प्रकारचे विविध संघटनांचे निवेदन शासनाकडे प्राप्त झालेले आहे. हा शासन निर्णय तात्काळ रद्द करणार का?
सभापती महोदया, जी निवेदनं प्राप्त झालेली सर्व आयुक्तांकडे पाठवलेली आहे. शासन निर्णय रद्द करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. ज्या डिफिकल्टीज आहेत या दूर केल्या जातील. मगाशी मी लक्षवेधीला उत्तर देताना सांगितलेलं होतं की एक डिफिकल्टी ही मुख्याध्यापकांच्या संदर्भात आहे, ती दूर केली जाईल. दुसरं, आपण आदिवासी आणि डोंगरी भागाबद्दल बोलला तर याला निकष हा 20चाच आहे, त्याला काही 30चा निकष नाही आहे, त्याच्यामुळे तो निकष 20चाच राहील. त्याच्यामुळे ह्याच्या बाबतीत प्रश्न उद्भवत नाही. जर संख्या कमी झाली तर त्याला 61चाच नियम आहे, परंतु एक विद्यार्थी झाला तर एक शिक्षक दिला पाहिजे, हे धोरण योग्य नाही. त्याच्यामुळे 75 झाले की अनेक शिक्षक देण्यात येईल. त्याच्यामुळे इथं कुठेही हे केलेलं नाही आहे. शेवटी आपल्याला कुठेतरी काटकसरीचं धोरण ठेवायलाच लागतं आणि त्याच्यामुळे 61च्या खाली अतिरिक्त शिक्षक होतच नाही. त्याच्यामुळे कोणावरही अन्याय होण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि 75 झाल्यानंतर आपण शिक्षक देतोयच, एक वाढवून देतोय, त्याच्यामुळे तिथं कुठलीही अडचण निर्माण होणार नाही शाळांना.